चला, सर्वात पहिल्यांदा मी केंद्र सरकारचे आभार मानतो की आमच्या मागणीला प्रतिसाद देत केंद्र सरकारने कांद्यावरची 20% एक्सपोर्ट ड्युटी जी लावली होती ती काल रद्द केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी आणि विशेषतः नाशिक, नगर, पुणे हे जे आता आपलं कांद्याचं हब आहे, या भागातला जो शेतकरी आहे आणि अर्थातच तद्वत व्यापारी आहे, या सगळ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि म्हणून ही मागणी केंद्र सरकारने मान्य केल्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे कॉमर्स मिनिस्टर आणि या समितीचे अध्यक्ष अमितभाई शहा यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि यापुढेही कांदा उत्पादक शेतकऱ्याला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल ती मदत राज्य सरकार करतच राहील.
तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या मागणीनुसार केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा.
तर मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे.
धन्यवाद.
कारण आपण पाहिलं की मागील काही दिवसांपासून कांद्याचे दर हे सतत घसरत आहेत आणि यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर हवालदिल झाला होता. परंतु आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारद्वारे वारंवार एक मागणी केली जात होती, ज्यामध्ये आपण पाहिलं की उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यासोबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, यांच्याकडून वारंवार केंद्र सरकारकडे मागणी केली जात होती की कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क किंवा एक्सपोर्ट ड्युटी ज्याला म्हणतात ते जे आकारलं जात आहे ते आकारले जाऊ नये, जेणेकरून कांद्याचे एक्सपोर्ट करता यावे आणि कांद्याचे एक्सपोर्ट झाल्यानंतर कांद्याचे दर देखील इथे ऑटोमॅटिकली चांगल्या प्रमाणावर वाढतील. आणि त्यामुळेच केंद्र सरकारद्वारे देखील हा निर्णय अखेरीस घेतला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांचं ऐकून किंवा राज्यातील सर्व नेत्यांचं ऐकून केंद्र सरकारने देखील हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतल्यामुळे 1 एप्रिलपासून ही राज्यातील शेतकऱ्यांना, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या आपण पाहतोय की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे असेल, नाशिक असेल किंवा नगर असेल, या भागातील अनेक शेतकरी हे कांदा उत्पादक असतात आणि कांदा उत्पादक असल्यामुळे त्यांना या कांद्यापासून मोठमोठी आशा असते. कारण शेवटी कांदा पीक हे अत्यंत महत्त्वाचं पीक येतं आणि हे पीक महत्त्वाचं असल्यामुळे याला चांगल्या प्रमाणावर भाव मिळाल्यास शेतकरी हा वर्षभर सुखी राहत असतो. आणि यामुळेच मागील वर्षी देखील आपण पाहिलं की याच एक्सपोर्ट ड्युटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. आता मागील काही महिन्यांपूर्वी कांद्याला चांगला भाव मिळत असताना अचानकच कांद्याचे भाव हे मागील काही दिवसांपासून गडगडलेले पाहायला मिळालं आणि त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात गेला होता. परंतु आता ही एक्सपोर्ट ड्युटी उठवल्यामुळे ही 20% निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे आणि यामुळेच शेतकऱ्यांच्या कांद्याला आता येत्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा चांगला दर मिळण्याची अपेक्षा देखील आहे, कारण आता कांदा हा चांगल्या प्रमाणात निर्यात होणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहिती अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या निर्णयाचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वांकडून स्वागतच केले गेलं आहे. तुम्हाला अजून याबद्दल काय वाटतं ते देखील आम्हाला कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.